नमस्कार. आज आपण anxiety या शब्दाबद्दल बोलणार आहोत. खूप खोल theoryमध्ये नाही जाणार. आज आपण आपल्या रोजच्या अनुभवातून anxietyला समजून घेणार आहोत. आपल्यापैकी बऱ्याच जणांना असं होतं, सगळं ठीक असतं तरीही मन शांत नसतं. काही कारण नसतानाही अस्वस्थ वाटतं. छोट्या गोष्टींची काळजी वाटते. मन सतत काय होईल याचा विचार करत असतं. हे फार ड्रमॅटिक नसतं, हे फार मोठंही नसतं. हे फक्त मन जरा जास्त सतर्क झालेलं आहे हेच सांगत असतं. Anxiety म्हणजे नेहमी घाबरल्यासारखं वाटणं नाही. Anxiety म्हणजे ड्रामा बिलकुल नाही. Anxiety म्हणजे वेड लागलंय काय असं देखील नाही. Anxiety कशी दिसते बरं? Anxiety सतत प्रिपेअर राहायचं, परफेक्ट राहायचं, सगळं व्यवस्थित करायचं, चूक होऊ द्यायची नाही, सगळ्यांची जबाबदारी घ्यायची यातून दिसते. बाहेरून ही स्ट्रेंथ वाटू शकते, पण आतून हा थकवा असतो आणि थकवा येतो देखील. आपण अनेकदा असं म्हणतो, मी ओव्हरथिंक करते किंवा करतो, मी जरा जास्त काळजी करतो किंवा करते. ते खरंही असू शकतं, पण त्यामागे एक गोष्ट असते, मनाला सुरक्षित वाटावं अशी गरज. आपली नर्वस सिस्टम त्यातून सुरक्षितता शोधत असते. जर तुम्हाला असं वाटत असेल तर स्वतःला लगेच label लावू नका की मी अँक्शियस आहे किंवा मी ओव्हरथिंक करतो किंवा करते. अजिबात label करू नका. माझं मन सध्या जरा जास्त अलर्ट आहे हे स्वतःला सांगा. एवढंच मान्य करणं पुरेसं आहे. स्वतःशी फाईट मोडवर जाऊ नका. थोडं स्लो डाऊन व्हा. Take a deep breath and live slowly. Anxiety म्हणजे मनाची मदत मागणं असतं, शिक्षा करणं नाही. जर तुमच्या आजूबाजूला असं कोणी असेल, तिला किंवा त्याला अँक्शियस वाटत असेल तर रिलॅक्स कर, एवढं विचार करू नको, काही होणार नाही ही वाक्य उपयोगी पडणार नाहीत. त्याऐवजी त्यांना हा दिलासा द्या, तू जरा जास्त tensionमध्ये आहेस असं वाटतं, आपण हळूहळू बोलू. कधीकधी समोरच्याला शांत करण्यासाठी शब्द नको असतात, तुमचा प्रेझेन्सही पुरेसा असतो. Anxiety म्हणजे आपण वीक आहोत असं देखील नसतं. याचा अर्थ इतकाच असतो, आपण खूप काळ स्ट्रॉंग राहिलो आहे.
पुढच्या एपिसोडमध्ये आपण बोलणार आहोत ओव्हर थिंकिंग, विचार चालूच का राहतात आणि तेव्हा आपण स्वतःला आणि समोरच्याला कसं मदत करू शकतो. तोपर्यंत एवढंच लक्षात ठेवा, मन जरा जास्त जागं असणं हे चुकीचं नाही आहे, फक्त ते थकवणारं होऊ शकतं. Thank you.